कोरोची ग्रामपंचायतीच्या वतीने आठवडी बाजारात प्लॅस्टिक बंदीसाठी जनजागृती. प्लॅस्टिक वापराल तर होणार कारवाई. कोरोचीमध्ये बुधवार दिनांक 2 ऑक्टोबर रोजी आठवडी बाजारमध्ये ग्रामपंचायत कोरोची यांच्याकडून स्वच्छता ही सेवा अभियान अंतर्गत प्लॅस्टिक बंदीसाठी प्रचार व प्रसिद्धीसाठी आठवडी बाजारात नागरिकांना कापडी पिशव्यांचे मोफत वाटप करण्यात आले. प्लॅस्टिक वापराचे दुष्परिणाम व कायद्याने होणाऱ्या शिक्षेबाबत जनजागृती करण्यात आली. व्यापारी व विक्रेते यांना प्लॅस्टिक बंदीबाबत नोटिसा बजावण्यात आले व होणाऱ्या कारवाईबाबत समज देण्यात आली. पुढील बाजारापासून याच्या अंमलबजावणी व तपासणीसाठी दक्षता कमिटी नेमण्यात आली आहे. विविध वस्तूंच्या पॅकेजिंगसाठी वापरण्यात येणारे प्लॅस्टिकचे वेस्टर्न व प्लॅस्टिक पिशव्या या आज सर्वात मोठी डोकेदुखीची बाब ठरली आहे. प्लॅस्टिकचा अतिवापर पर्यावरणाला घातक ठरणारा सर्वात मोठा घटक ठरला आहे. विज्ञानाच्या प्रगतीसोबतच पर्यावरण संरक्षणाची जबाबदारी आता प्रत्येक नागरिकावर आली आहे. पर्यावरणाचे संतुलन न राखल्यास मानवाला त्याची भविष्यात मोठी किंमत चुकवावी लागणार आहे, यात मात्र काडी मात्र शंका नाही. यावेळी ग्रामपंचायतमार्फत व्यापाऱ्यांना व नागरिकांना प्लॅस्टिक पिशवी न वापरता कापडी पिशवी वापरून पर्यावरणाचा समतोल राखता यावा यासाठी जनजागृती करण्यात आली. पुढल्या आठवडीच्या बाजारात प्लॅस्टिक पिशवी वापरू नये, वापरल्यास ग्रामपंचायतीमार्फत दंडात्मक कारवाई करणार असल्याचे सांगितले. यावेळी सरपंच भोरे म्हणाले की पुढल्या आठवड्याच्या बाजारामध्ये कोणीही प्लॅस्टिक पिशवीचा वापर करू नये. आम्ही जी कमिटी नेमली आहे ती कमिटी बाजारात असणार आहे. त्यामुळे कोण चोरून प्लॅस्टिक देताना अगर घेताना आढळल्यास त्यांच्यावर दंडात्मक कारवाई करून कायमस्वरूपी बाजाराची बंदी करण्यात येणार असल्याचे सांगितले. स्वच्छ आणि सुंदर गाव करण्यासाठी कोरोची गावातील प्रत्येक नागरिकाने याची अंमलबजावणी करणे गरजेचे आहे, असे मत त्यांनी व्यक्त केले. या कार्यक्रमाचा शुभारंभ लोकनियुक्त सरपंच मान्य संतोष भोरे यांच्या हस्ते करण्यात आला. यावेळी ग्रामसेवक अनंत गडदे, ग्रामपंचायत सदस्य शीतल पाटील, संजय कांबळे, विकी माने, पोलीस पाटील सावकार हेगडे, असलम संधी व कर्मचारी उपस्थित होते. पाहत रहा N51 news.
2 October Gandhi Jayanti आहे आणि तुम्हाला माहित आहे की गांधीजीने स्वच्छ आणि सुंदर भारताचं स्वप्न बघितलं होतं आणि हाच मनात उद्देश ठेवून आज कोरोची ग्रामपंचायतीने एक स्तुत्य उपक्रम या ठिकाणी राबवला की प्लास्टिक मुक्ती करायची आपल्याला. थांबा रे 2 मिनिटं. ए ए रवी, थांब ना, 2 मिनिटं थांब, 2 मिनिटं थांबा, गडबड करू नका.
आताच ग्रामसेवक साहेबांनी सांगितले की आम्ही कशा पद्धतीने ही कारवाई करणार आहे. त्याच्यामुळे माझ्या गावातील तमाम बंधू भगिनींना विनंती आहे, पुढच्या बाजाराला बाकी तुम्हाला कुठल्याही व्यापाऱ्याकडे प्लास्टिक मागता येणार नाही आणि या ठिकाणच्या व्यापाऱ्याला प्लास्टिक वापरण्यास निदर्शनास आल्या तर आम्ही त्याची कमिटी केल्या. प्रत्येक या ठिकाणी बाजारामध्ये कमिटी असणार आहे आणि त्या कमिटीच्या माध्यमातून तुमच्या सगळ्या व्यापाऱ्यांची झाडाझडती आमची चालू होणार आहे. त्याच्यामुळे कोण चोरून प्लास्टिक देताना जर गावला तर दंडात्मक कारवाई तर करणारच, परंतु त्याला कायमस्वरूपी बाजाराची बंदी सुद्धा केली जाणार आहे. त्याच्यामुळे नागरिकांना माझी विनंती आहे की स्वच्छ आणि सुंदर गाव करण्यासाठी, आपल्या गावातला कचरा का नाहीसा करण्यासाठी आम्हाला या ठिकाणी सहकार्य करा. ही भूमिका आपल्यासमोर मांडून
ठरावाचं अंमलबजावणीला सुरुवात आपण करत आहोत. पुढच्या बाजारापासून या ठिकाणी प्लास्टिक वापर करणारा व्यापारी असेल किंवा ग्राहक असेल त्यांच्यावर ग्रामपंचायतीच्या वतीनं दंडात्मक कार्यवाही केली जाणार आहे. पहिल्यांदा आम्ही आज या ठिकाणी सर्वांना नोटीस लागू केलेली आहे. त्यामुळे जर पुढच्या बाजारापासून व्यापाऱ्यांनी प्लास्टिकची पिशवी ठेवली किंवा वापरायला घेतली तर त्यांच्यावर 5,000 रुपये दंड भरून या ठिकाणी पहिली कारवाई केली जाणार आहे. दुसऱ्यांदा एखादा व्यापारी आढळल्यास 10,000चा दंड केला जाईल व तिसऱ्यांदा वापरल्यास 25,000 रुपये दंड आणि 6 महिन्याची कैद अशा प्रकारची सूचना किंवा दंडात्मक कार्यवाही आणि 3 महिन्याची कैद अशा प्रकारची दंड आणि शिक्षा या ठिकाणी लागू करण्यात आलेली आहे. याची सर्व ग्रामस्थांनी, ग्राहकांनी आणि व्यापाऱ्यांनी कृपया नोंद घ्यावी. ज्यांच्याकडे प्लास्टिक पिशवी असेल त्यांनी कृपया या ठिकाणी जमा करायची आहे. त्याच्या बदल्यामध्ये ग्रामपंचायतच्या वतीनं या ठिकाणी कापडी प्लास्टिक बंदीसाठी कापडी पिशवी या ठिकाणी त्यांना दिली जाईल. ज्यांच्याकडे प्लास्टिकची पिशवी आहे त्यांनी कृपया या ठिकाणी आमच्याकडे जमा करायची आहे आणि त्या बदल्यात आमच्याकडून या ठिकाणी कापडी पिशवी आपल्याला या ठिकाणी सुरुवात करणार आहोत.